हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर एकोणावीसशे सत्तेचाळीस नवीन शालिवाहन शक सुरू होईल. संवत्सर क्रोधी, दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर नवीन संवत्सर सुरू होईल. विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू वसंत, दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर ग्रीष्म ऋतूला सुरुवात होईल. मास फाल्गुन, दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर चैत्र मासाला सुरुवात होईल. पक्ष कृष्ण, दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर शुक्ल पक्षाला सुरू होईल. मित्रांनो, सुरुवात होईल. मित्रांनो, आजची तिथी अमावस्या तिथी आहे. दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. रात्री सात वाजून सत्तावीस मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग ब्रह्मा योग आहे. रात्री दहा वाजून तीन मिनिटांनंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो नागकरण आहे. दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिवा शिवा शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे मंदवासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे ब्रह्मायोगे नागकरणयुक्तायाम अमावस्या शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारसी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आजचा दिवस दर्श अमावस्येचा असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः होऊन निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण या अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची शक्यता देखील राहते. मित्रांनो मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो दर्श अमावस्या, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. त्यातील नियमांच्या नुसार आपल्याला ही अमावस्येची सेवा रुजू करायची आहे मित्रांनो. अमावस्या श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळामध्ये करायचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा मित्रांनो. तेव्हाच आपली ही धार्मिक पितर सेवा जी आहे, क्षमा करा, पितर सेवा जी आहे ती स पितरांपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाहीत. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपल्याला जर आपल्या कामात यश हवं असेल रेग्युलर काम सोडून तर इतर वेळेमध्ये आपण आपली कामे महत्त्वाची जी आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकतो त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहामध्ये सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे मित्रांनो. तो सूर्याजवळ असल्यामुळे निर्भर झालेला आहे, त्यामुळे तो फळ देण्याच्या पात्रतेचा राहिलेला नाही मित्रांनो. जर शनी संबंधी आपल्याला काही पूजा अर्चा पाठ करायचे असेल तर पंडिताच्या माध्यमातूनच आपण करावे, जेणेकरून आपली सेवा ही शनी देवतेपर्यंत पोहोचेल मित्रांनो.
आणि त्याचे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.